राम राम मंडळी. आज मॉर्निंग वॉकला सकाळी गेली तर मग फिरता फिरता छान मला ना मार्केट लागली. तर त्या मार्केटमध्ये मला ना लसूण पाल दिसली आणि लसूण पाल तर तुम्हाला माहीत आहे हिवाळ्यामध्ये एकदाच येते आणि ते खाणं किती पौष्टिक आहे. तर मग मी घरी आल्यानंतर असा विचार केला की आज लसणाचे आयते बनवायचे. तर मग छान मी ना ती लसूण पाल मस्त घेतली आणि छान असं म त्याला धुवायला घेतलं आणि त्याचे आयते एवढे सुंदर झाले ना, खूप टेस्टी लागले. तर रेसिपीला आपण सुरुवात करू. तुम्ही बघू शकता की मी केलेली रेसिपी किती छान दिसत आहे. तर पण आता तुम्ही म्हणाल की रेसिपी केली कशी, तर मग चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पूर्ण हिवाळा आहे तर ग्रीन ग्रीन मस्त खाण्यातही खूप मजा येते. तर मी लसूण पाल घेतली आणि छान ती धुतली आणि इकडे तांदूळ वगैरे भिजायला ठेवले. एक तास भिजू शकता किंवा दोन तास पण. आणि छान ती लसण पाल मी कट केली. कट केली, यामध्ये मिरची, सांबार आणि थोडंसं लसण आणि ती पाल टाकली आणि मिक्सरमधून छान त्याचं वाटण काढून घेतलं. पुन्हा इकडे तांदूळ भिजला होता तेही छान मिक्सरमधून काढून घेतलं आणि त्या दोघाला छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये ना मस्त मीठ टाकलं आणि ते मिश्रण एकजीव केल्यानंतर इकडे आपला डोस्याचा तावा गरम क घेतला आणि त्यानंतर छान हे मिश्रण त्यावर डोस्या टाईप टाकलं, त्यालाच आपण आयतेही म्हणतो. तर छान असं क्रिस्पी क्रिस्पी आयते करायला सुरुवात केली. आणि मेन म्हणजे यामध्ये खूप पौष्टिक असतं आणि हिवाळ्याचं खूप चांगलं असतं. आयर्न भरपूर असते आणि हिवाळा म्हटल्यावर थंडी आणि तर हे लसण पाला हिवाळ्यात खाल्ला पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरात जे व्हिटॅमिन वगैरे आहे ते यामुळे मिळते. तर मी छान हे लसण पाल्याचे आयते तयार करायला सुरुवात केली. तर छान माझे असे क्रिस्पी क्रिस्पी आयते तयार झाले. आणि छान मग अदूला वाटलं मम्मी मला दिल टाईप सॉस करून पाहिजे, तिची जिद्दच होती. मग मी छान तिला असं काहीतरी छोट्या छोट्या मुलांनी खाल्लं पाहिजे म्हणून नवीन नवीन काहीतरी क्रिएटिव्हिटी ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. तर मग छान असं हार्ट टाईप शेपचं तिला करून दिलं आणि तिला एवढं टेस्टी लागलं ना, ती म्हणे मला खूप आवडलं मम्मी, मला असं रोज करून द्यायचं. आणि छान असे क्रिस्पी आयते तयार झाले. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि खूप छान वाटेल.
असंच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो, लाईक करा आणि नक्की माझे व्हिडिओ बघत जा आणि नक्की शेअर करा. आणि मी इतक्या आवडी आवडीनं बनवते तर मला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि माझा वॉच टाईम वाढवा. Thank you. Ram Ram.